Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरणाचे 18 दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले असून हतनूर धरणातून 1,16,257 क्युसेस पाण्याचा tapinadi पात्रात विसर्ग सोडण्यात येत आहे. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या 24 तासात सरासरी 21.6 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली असून मध्य प्रदेश व विदर्भात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढल्याने धरणाचे 18 दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आल्याची माहिती पाटबंधारे विभागाने दिली आहे. मोठ्या प्रमाणात tapinadi पात्रात पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत असल्याने tapinadi काठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.